एखाद्याला आता म्हणलं मैदान बघायचं चल तर म्हणतो नाही बाबा. पवन चांगली सोय केली. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी या मैदानातला 6 सुटला. 6 मध्ये एकानं जाग्यावरती गिरकी घेतली, पर्याय दुसरा सुद्धा गिरकी घेतली. आता मधल्या 6 जणांच्यात लढत चालू आहे. कोण होतोय सहावा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर आड्याल बावरे आणि पड्याल यमराज. लढत झाली दोघांमध्ये.
हॅलो हॅलो, हा सांगितलंय ते पंच म्हणतात लॉब आहे, तीच निकाल बघायला चाललाय. अहो पाटील बघायला चाललाय, निकाल बघते तिथं पंच बघते, ते पेंडिंग ठेवलाय निकाल.
सुंदर अशी दोन आदत मध्ये लढत पाहायला मिळाली. आडे होते विसापूरकरांचा आदत किंग कार्तिक आणि पडेल होता मायणी अनपळकरांचा यमराज. दोघात लढत झाली आणि त्यामध्ये सेमी 6चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्री रामेश्वर बसन वर जंचेर कंपनी विसापूर थैमान ग्रुप साखरवाडी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं यामध्ये असलेल्या चालकाचं अभिनंदन.
सुंदर अशी.